नमस्कार मैत्रिणींनो, तर कसे आहात? स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मागच्या व्हिडिओमध्ये ना मी म्हणजे लास्टला एक व्हिडिओ अपलोड केला होता, त्यामध्ये मी ड्रेसला बाही कशी बसवायची, म्हणजे रेडीमेड ड्रेसला लाँग स्लीव्ज जी आहे ना ती ती कशी बसवायची ते दाखवलं होतं. आणि आता या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी शॉर्ट स्लीव्ज कशी बसवायची, त्याला व्यवस्थित फिनिशिंग कशी द्यायची ते दाखवणार आहे. तर मी मागच्या व्हिडिओमध्ये जसं मी दाखवलं की फिटिंगची शिलाई उसवून घ्यायची असते, तर ती मी इथे ऑलरेडीच उसवून ठेवलेली आहे, हे बघा. आणि अशा प्रकारे आपली बाही आहे. तर बाहीला कुठल्याही प्रकारचं इथे फिनिशिंग वगैरे नाही आहे किंवा शिलाई नाही आहे. लास्ट व्हिडिओ जेव्हा मी तो फिटिंगचा बाहीचा दाखवला तर त्यामध्ये त्याला बाहीला पुढच्या बाजूला ऑलरेडी फिटिंग सॉरी फिनिशिंग केलेली होती, तर ह्या बाहीला नाही आहे आणि ही बाही देखील छोटी आहे. तर ही कशी करायची किंवा याची फिनिशिंग कशी करायची तेच मी तुम्हाला आता या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर चला, व्हिडिओ अगदी स्किप न करता शेवटपर्यंत बघायचा आहे, जेणेकरून तुम्हाला सगळ्या गोष्टी ज्या आहेत ना बारीक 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 गोष्टी तुमच्या व्यवस्थित लक्षात येईल आणि जर तुम्ही स्किप न करता बघितला तर याचा नक्कीच तुम्हाला फायदा होईल. तर आता व्यवस्थित ना एकदा कपडा चेक करून घ्यायचा. दोन्ही बाजूने हा कपडा जो आहे बाहीचा तो एकदम सेमच होता आणि उलटसुलट लक्षात काही येत नव्हता. व्यवस्थित इथे बघितलं तर हलकासा ना जी सुल आपली सुलट बाजू आहे ना तर त्या बाजूने हलकासा चमकत होता आणि ऑपोजिट साईडला थोडंसंच असं चमकत नव्हता तो कपडा. तर त्या हिशोबाने मी इथे आता व्हिडिओमध्ये व्यवस्थित तुम्हाला दिसत नसेल, पण समोर बघितल्यानंतर ना त्याचं लगेच कळून येत होतं उलट सुलट बाजू. जरा वेळ लागला समजून घ्यायला, पण लक्षात आलं आणि त्यासाठी मी इथे लगेच खडूने मार्क करून घेतलं आपली उलट बाजू कोणती आणि सुलट बाजू कोणती. आणि आता कापडाला व्यवस्थित मी इथे अशी घडी करून घेत आहे, कारण आपल्याला इथे बाही कट करायची आहे, बाहीचा इथे शेप देऊन घ्यायचा आहे. मैत्रिणींनो, तुमच्यापर्यंत मी नेहमी असेच नवनवीन आणि टिप्स आणि ट्रिक्स इथं व्हिडिओज घेऊन येत असते. तर आपले व्हिडिओज तुम्ही तुम्हाला कसे वाटतात तुम्ही कमेंट करून सांगायचं आहे. चॅनलवरती जर तुम्ही फर्स्ट टाईम आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय तुम्ही जायचं नाही. हे बघा, आणि अशा प्रकारे आपल्याला इथे बाहीचा शेप देऊन घ्यायचा आहे. आतील मुंड्याचा जो शेप आहे तो इथे तुम्हाला इथे देऊन घ्यायचा आहे आणि इथे सेंटरला एक नॉच देऊन घ्यायचा, जेणेकरून आपल्या बाहीचा सेंटर आपल्याला इझिली लक्षात येईल त्यासाठी. हे बघा, आणि आता आपण इथे खडूने देखील एक छोटंसं मार्किंग इथे करून घेऊ, जेणेकरून लवकरच आपल्या लक्षात येईल, आपल्याला जास्त त्रास होणार नाही. आणि आता इथे आपल्याला बाहीची लांबी टाकून घ्यायची आहे. हे बघा, बाहीची लांबी बघायची आहे तुम्हाला, बाही किती लांबीची हवी आहे त्यानुसार तुम्ही इथे हे करायचं आहे व्यवस्थित.
हे बघा, आणि बाही चेक करताना व्यवस्थित काळजीपूर्वक इथे तपासूनच घ्यायची आहे, कारण उलटसुलट बाजू शक्यतो नाहीच लक्षात येत लवकर आणि रेडीमेड ड्रेसचा हाच प्रॉब्लेम असतो त्यामुळे. आणि आपण जर एखाद्या टेलरकडे जर दिली बाही बसवायला तर त्यांच्या मागेही खूप लोड असतो किंवा घाईघाईमध्ये त्यांच्याकडूनही कधी कधी उलटसुलट होऊन जातं आणि त्यामुळे असं होऊ नये त्याकरिता आपण घरच्या घरी देखील ड्रेसला बाही बसवू शकतो. बऱ्याच मैत्रिणींना प्रॉब्लेम येतो की ताई बाही कशी बसवायची किंवा बाही बसवता येत नाही, त्यामुळे मग म्हटलं चला आपण पटकन डिटेल व्हिडिओ ना घेऊनच येऊ तुमच्यापर्यंत, म्हणजे तुम्हाला याची अडचण येणार नाही आणि यूट्यूबवरतीही ये म्हणजे सहज तुम्हाला व्हिडिओ नाही मिळणार एवढ्या डिटेलमध्ये. आता हे बघा, आपल्या बाहीला खालच्या बाजूने ना फिनिशिंग नव्हती, तर त्याकरिता इथे असं डबल फोल्ड करून आपण इथे अशी फिनिशिंग जी आहे ती देऊन घ्यायची आहे. मार्केटमध्ये ना बरेच असे रेडीमेड ड्रेसेस मिळतात ना, तर त्यावर किंवा त्यामध्ये अशा प्रकारच्या स्लीव्ज आपल्याला बघायला मिळतात. काही स्लीव्जला फिनिशिंग असते तर काहींना नसते, तर ती आपल्याला स्वतः देऊन घ्यायची असते. हे बघा, अशा प्रकारे व्यवस्थित अशा प्रकारे डबल फोल्ड करून किंवा थोडासा एक अर्धासा इंच कपडा आतमध्ये असं दुमडवून आपल्याला अशी कडेने एक एक शिलाई देत चालायचं आहे, जेणेकरून आपल्या बाहीला फिनिशिंग खूप छान येते. आणि ज्यावेळेस आपण या बाहीची फिटिंग करू त्यावेळेस दिसायला खूप अट्रॅक्टिव्ह दिसते. हळूवार तुम्हाला अशी एक शिलाई यावरती अशा प्रकारे इथे देऊन घ्यायची आहे. मी तुम्हाला लक्षात यावं याकरिता मी तुम्हाला जवळून दाखवलेलं आहे. हे बघा किती छान आपल्या दोन्ही बाही इथे तयार झालेल्या आहेत. आता ह्या अशा एकमेकांसमोर ठेवून घ्यायच्या, जेणेकरून आपला गोंधळ उडत नाही की कोणती बाही कोणत्या बाजूची आहे हे, आणि पुढची आणि मागची म्हणजे आपला फ्रंट आणि बॅक आर्महोल हे देखील आपल्या लक्षात यावं याकरता या दोन्ही स्लीव्ज आपल्याला एकमेकांसमोर ठेवूनच इथे त्या जॉईंट करून घ्यायच्या आहेत. आता आपल्या या ठिकाणी दोन्ही स्लीव्ज रेडी झालेल्या आहेत. तर आता काय करायचं, आपल्याला या आपल्या ड्रेसला जोडून घ्यायच्या आहेत. आता आपण या स्लीव्ज आपल्या ड्रेसला तर जोडून घेणार आहोतच, पण त्यापूर्वी जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल किंवा जर तुम्ही चॅनलला फर्स्ट टाईम व्हिजिट करत असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब मात्र करायचं आहे आणि शेजारी दिलेलं बेल आयकॉन देखील तुम्ही या ठिकाणी प्रेस करायचं आहे, जेणेकरून येणारे असे नवनवीन व्हिडिओज जे आहेत त्याचे अपडेट्स तुम्हाला सर्वात आधी तुमच्या मोबाईलमध्ये किंवा तुमच्या मोबाईलच्या नोटिफिकेशनमध्ये तुम तुम्हाला दिसून येईल आणि तुमच्याकडून असे जे महत्त्वाचे व्हिडिओज मी अपलोड करते ते तुमच्याकडून मिस होणार नाही. तर चला आता आपण आपल्या ड्रेसला आपण ज्या स्लीव्ज रेडी केलेल्या आहेत त्या जोडून घेऊ. हे बघा, आपण आतमधून दुम आपण म्हणजे खालच्या बाजूला जी फिनिशिंग दिली ना ती आतमधून दुमडवून घेतलेली होती. ती आतमधून दुमडवलेली बाजू ही आपली आतल्या बाजूनेच येणार आहे ड्रेसच्या आतमधून. हे बघा, आणि सेंटरला ना एक नॉच देऊन घ्यायचा, जेणेकरून आपला फ्रंट आणि सॉरी आपला जो सेंटर आहे ना तो आपल्या इथे लक्षात यावं याकरिता. हे बघा, आणि ड्रेसला किंवा आपलं ब्लाऊज असो त्याला स्लीव्ज जोडत असताना ही कधीही नेहमी तुम्हाला सेंटरपासून या ठिकाणी सुरुवात करायची आहे, जेणेकरून ना कधी कधी प्रॉब्लेम येतो की आपल्या आर्महोलमध्ये जाऊन ना बाही कमी पडते किंवा ती पुरत नाही, असे बरेच प्रॉब्लेम्स येतात. त्यामुळे बाही जोडत असताना नेहमी आपण सेंटरपासून सुरुवात करायची आहे, कारण आर्महोलच्या बाजूला जर बाही कमी पडली तर आपण आर्महोलमध्ये इथे जॉईंट देऊ शकतो. बट जर तुम्ही असंच आर्महोलच्या बाजूने जर बाही जोडत आला आणि सेंटरला जर कुठे बाही कमी पडली तर तो जॉईंट तिथे बरोबर दिसणार नाही. त्यामुळे बाही जोडत असताना कधीही तुम्हाला सेंटरपासूनच सुरुवात करायची आहे आणि त्याचा जो एंड आहे तो तुम्हाला सेंटरच्या म्हणजे मधोमधच करायचा आहे, जेणेकरून आपल्या ब्लाऊजला डबल शिलाई सॉरी बाहीला डबल शिलाई तर बसते पण त्याला फिनिशिंगही खूप छान येते आणि यातून तुमचा नीटनेटकेपणा आहे कामातील तो दिसून येतो. आणि प्रत्येक वेळेस म्हणजे तुम्ही ड्रेसला शिलाई मारा किंवा तुम्ही ब्लाऊजला मारा, कुठेही शिलाई द्या, तुम्हाला डबल शिलाईच करायची आहे. आता हे बघा, या ठिकाणी आपण बाही बसून डबल शिलाई देऊन बाही बसून या ठिकाणी आपली बाही तयार झालेली आहे. आता आपण दुसऱ्या बाजूने देखील इथे बाही जोडून घेऊ. हे बघा, उलटसुलट व्यवस्थित एकदा चेक करून घ्यायचं आणि मग तुम्हाला या ठिकाणी मध्यापासून सुरुवात करायची आहे बाही जोडायला. हे बघा, व्यवस्थित तुम्हाला अशा प्रकारे मध्यापासून सुरुवात केल्यानंतर तुम्हाला बाही व्यवस्थित कडेच्या बाजूला म्हणजे आर्महोलच्या दिशेने तुम्हाला या ठिकाणी जोडत आणायची आहे. पुन्हा अशा प्रकारे ड्रेस फिरवून घ्यायचा आणि पुन्हा शिलाई मारत मारत तुम्हाला मध्यापर्यंत यायचं आहे आणि तिथून पुन्हा ऑपोजिट साईडच्या म्हणजे दुसऱ्या बाजूच्या आर्म आर्महोलकडे शिलाई मारत जायचं आहे. हे बघा अशा प्रकारे. आणि पुन्हा ड्रेस असा पलटी करून घ्यायचा आणि पुन्हा मध्यापर्यंत याला सरळ शिलाई मारून घ्यायची आणि तिथे शिलाईचा एंड करायचा. म्हणजे आपल्या बाहीला डबल शिलाई या ठिकाणी बसलेली आहे आणि समजा आपला कुठे आर्महोलमध्ये कपडा कमी पडण्याचा जो प्रॉब्लेम होतो तोही उद्भवत नाही.
हे बघा, आणि मध्याला मी इथे शिलाई एंड केलेली आहे आणि बाहीची फिनिशिंग बघा किती छान आलेली आहे. दोन्ही बाजूने बघा व्यवस्थित किती छान दिसत आहे. ड्रेसला बाही बसवलेली असं वाटतच नाही की आपण इथे घरी बाही बसवलेली आहे किंवा काय. तुम्ही अशा पद्धतीने एकदा ट्राय करून बघा, नक्कीच तुम्हाला याचा फायदा होईल. आणि तुम्हाला बाहेर असं दुसऱ्या टेलरकडे कुठे जाऊन तिथे पैसे घालवण्याचंही काम पडणार नाही. आता आपण काय करायचं, आपल्या बाहीला आपल्याला फिटिंग करून घ्यायचं आहे. त्यासाठी ते मी सहा इंचांवरती एक मार्किंग करते, कारण बाही छोटी आहे आणि या बाहीला आपण ब्लाऊजसारखं फिटिंग नाही करू शकत आणि ही याला छान पण दिसणार नाही. त्यामुळे त्यामुळे नेहमी तुम्ही काय करायचं, सहा किंवा साडेसहा इंच जर समजा तुमची माप जे आहे तुमचं चेस्टच्या मापावरून शक्यतो याचा अंदाज लावायचा असतो. जर तुमचं चेस्ट जी आहे ती थर्टी टूपर्यंत जर असेल तर तुम्ही साडेपाच इंचांपर्यंत याचं मार्किंग जे आहे बाहीचं ते करू शकता. ड्रेसच्या मापाचं सांगते मी. आणि जर समजा तुमची chest thirty two to above असेल तर तुम्ही ते सहा साडेसहा इंचांपर्यंत मार्किंग करू शकतात, कारण दंडघेराचं मापही मोठं असतं या ठिकाणी. त्यामुळे हे बघा, आणि सेम त्याच पद्धतीने आपण दुसरी बाही देखील या ठिकाणी बाहीला इथे फि फिटिंगची शिलाई जी आहे ती मारून घेतलेली आहे. आणि अशा प्रकारे आपले दोन्हीही बाजूच्या ज्या स्लीव्ज आहेत त्या जोडून झाल्या, फिटिंग झाली आणि आपला ड्रेस या ठिकाणी एकदम छान रेडी झालेला आहे बाही बसवून. आणि तुम्हाला आता कसं वाटत आहे ते मला कमेंट करून सांगायचं आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायचा आहे आणि अशा बर बऱ्याच मैत्रिणी असतात ज्यांना असे प्रॉब्लेम्स येतात त्यांच्यापर्यंतही देखील तुम्ही हा व्हिडिओ शेअर करायचा आहे. आपल्या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.